श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर पहा, आजपासून सुरुवात झाली आहे ती श्रावण महिन्याची आणि आपला श्रावण मासी हर्ष मानसी ही जी आपली कविता आहे तर ती कवितासुद्धा सर्वांना आठवत असेल. तर पहा, सर्वप्रथम सर्वांना श्रावण महिन्याच्या पवित्र अशा श्रावण महिन्याच्या शिवमय महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना म्हटला की भगवान शिवांना अर्पण केलेला आणि शिवतत्व अगदी हजार लाखो पटीने आणि अनलिमिटेड इतक्या प्रमाणात हे शिवतत्व पृथ्वीवर जागृत असतं. तर हे शिवतत्व अंगीकारण्यासाठी, शिवतत्व समजून घेण्यासाठी आणि शिवकृपेचा, गौरी आणि शिव यांचा आशीर्वाद घेण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे या शिव या महिन्यामध्ये शिवलीलामृताचे पठण असेल, रुद्राभिषेक असेल, रुद्रपूजा असेल, शिवपूजन असेल, शिवगौरी पूजन असेल, या गोष्टींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त व्रतवैकल्ये आणि शिवाची अर्चना करत असतो. तसेच या महिन्यांमध्ये आपल्या पचनाची क्षमतासुद्धा कमी झाल्यामुळे आपण हे व्रतवैकल्य, प्रवास ह्या गोष्टी करून आपण आपला जो शरीराचं संतुलन आहे ते आपण अबाधित राखत असतो. तर ही सुद्धा वैज्ञानिक कारणंसुद्धा यामागे आहेत. तर आता आपण पाहणार आहोत की शिवपूजन किंवा शिवमहापुराण ह्यामध्ये काय काय गोष्टी आहेत. तर बघा, आपण स्वामी सेवेत आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, तसेच शिव शिवांची पूजा आराधना कशी करायची आहे याबद्दल माहिती घेऊ. तर अगदीच काही जमत नसेल तर शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे त्यातील अकरावा अध्याय तुम्ही दररोज पठण करा, त्याचा सुद्धा खूप सुंदर अनुभव आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलीलामृताचे दररोज पठण करावे. तुम्हाला जेवढे जेवढे शक्य अध्याय आहेत ते अध्याय तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकता. तसेच दर सोमवारी न चुकता रुद्राभिषेक करायलाच हवा. तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही नोकरी, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही ल अगदी म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मुलं मुली कोणीही, विधवा असतील, काही काही असेल तुम्ही करू शकता. फक्त ज्यांना मासिक धर्म आहे अशा स्त्रियांनी शिवपूजा किंवा ह्या ज्या पवित्र पूजा असतात ह्या चार दिवस, चार ते पाच दिवस आपण करायच्या नसतात. पण ए एरवी तुम्ही ह्या पूजा आणि साधना करू शकता. तर बघा, रुद्राभिषेक करताना महत्त्वाच्या गोष्टी, तर तुमच्याकडे पंचामृत असायला हवं, शुद्ध जल असायला हवं, गंगाजल असेल तरी चालेल, त्यानंतर कच्चं दूध असेल, ह्या गोष्टी येतात. तर तुम्ही कमीत कमी शुद्ध जलाचा रुद्राभिषेक तुमच्या शिवपिंडीवर करू शकता. पिंड ही भरीव असावी, पितळेची असावी, दगडी नसावी. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. रुद्राभिषेक कसा करावा याची पूर्ण लिंक तुम्हाला मी दिलेली आहे. श्री स्वामी. तर रुद्राभिषेक करताना कमीत कमी शुद्ध जलाचा वापर करावा. तर तुम्ही शु प्रत्येक श्रावण सोमवारी सुद्धा उपवास जर पकडता आला तर उपवास घ्या, उपवास करा. एक सकाळी तुम्ही फळ दूध घेऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता ज्यांना अगदी जमत नाही त्यांनी. आणि संध्याकाळी शिवपूजा करून तुम्ही जेवण करू शकता. तर असे हे चार सोमवार आहेत. त्यानंतर ज्योतीची पूजा करून चार शुक्रवारची पूजा, पूर्णाचा नैवेद्य, मा आमच्या आता कुलदेव देवता ही अंबाबाई आहे, तशीच तुमची कुलदेवता तुळजाभवानी असेल, सप्तशृंगी माता असेल, आई रेणुका असेल, तर त्याप्रमाणे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर ज्या जे लोक आहेत तर त्यांच्या कुलदेवता काही वेगळ्या म्हणजे एकावन्न शक्तिपीठातल्या असतील तर त्याप्रमाणे तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा आपल्या कुलदेवतेची पूजा आराधना करायला पाहिजे. तसेच पहिल्या शुक्रवारपासूनच अगदी आपल्या अन्नपूर्णा मातेचे सुद्धा तांदळाने अभिषेक करायला हवा. म्हणजे अगदी तिच्या पायांपासून डोक्यापर्यंत आपल्याला तांदळाचा अभिषेक करायचा आहे. दर शुक्रवारी अशी तुम्हाला पूजा अन्नपूर्णा माताची करता आली तरी तुम्ही करू शकता. तर अशा छोट्या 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 गोष्टी या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहेत. आणि हा श्रावण आपल्याला भगवान शिवांचा शिवतत्व मिळवून देणारा हा एक पवित्र महिना आहे. तर तुम्ही यामध्ये जास्तीत जास्त शिव आराधना करा, रुद्राभिषेक करा, जवळच्या मंदिरात दररोज जा, शुद्ध जल घरातून घेऊन जा, ते तुम्ही त्या पिंडीवर वाहा, तिथे तुम्ही बेलपत्र वाहा, त्यानंतर ते जल तुम्ही प्राशन करा, त्यानंतर ते बेलपत्र प्राशन करा, स्वतः घ्या, घरातल्यांना द्या. अगदी सुंदर असे अनुभव नक्कीच येणार आहेत. आणि आपली ओरा, आपली ऊर्जा जास्तीत जास्त क्लीन करण्यासाठी आपण नेहमीच मंदिरात जायला हवं. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवसातून एकदा तरी मंदिरात जाऊन डोकं टेकून यायला काहीच हरकत नाही, नुकसान तर काहीच होणार नाही, जे काही होणार आहे ते फायदाच होणार आहे. तर हा अनुभव माझ्या स्वतःचा आहे, तुम्ही सुद्धा घेऊन बघू शकता. आणि छोट्या छोट्या गोष्टींचा म्हणजे आपल्याला मागण्याची सुद्धा गरज येत नाही, इतकं सुंदर अनुभव आपल्याला येत असतात. तर तुमचा अनुभव स्वामी सेवेचा, रुद्र शिवसेवेचा काय आहे तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करून देऊ शकता. तसेच स्वामी सेवा मार्गदर्शन at the rate Gmail dot com हा माझा ईमेल I D आहे, यातून तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि तुम्हाला अजून कुठल्या विषयांवर व्हिडिओ हवा असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. तुमचे स्वामी अनुभव सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.